असे काही दिग्गज भारतीय कलाकार आहेत ज्यांचा जन्म पाकिस्तानचा आहे, पण त्यांनी bollywoodमध्ये प्रचंड मोठं नाव कमवलंय, ज्यांच्या या व्हिडिओमध्ये आपण आढावा घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी थोडी पार्श्वभूमी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे एकदम व्हिडिओला सुरुवात न करता हळूहळू या विषयाकडे जाऊयात. नमस्कार, मी मृण्मयी आसबे स्वागत करते तुमचं dainikbombabomb मध्ये. भारतात पाकिस्तानबद्दल आणि पाकिस्तानात भारतीयांबद्दल चांगलं बोललेलं कदाचित कुणालाच रुचत नसेल. 26/11 नंतर दोन देशांमधील संबंध अतिशय ताणले गेले. यावर्षी पाकिस्तानात झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीत भारतीयांनी खेळायला नकार दिल्यानंतर भारतीयांसाठी स्पर्धेतले काही सामने थेट दुबईत झाले. एवढे दोन देशांमधील वातावरण खराब आहे. पण याच पाकिस्तानात जन्म घेतलेल्या अनेक व्यक्तींनी भारतासाठी अनेक चांगल्या गोष्टी केल्या. त्यांचा भारताच्या जडणघडणीत प्रचंड मोठा वाटा आहे. त्यामध्ये भारताचे दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी, माजी पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल यांचा समावेश होता. या उलट पाकिस्तानचे पिता म्हणून ओळखले जाणाऱ्या जिनांचं मूळ हे गुजरातमधलं. अलीकडच्या काळात फवाद खान, अली जफर, वीना मलिक, माहिरा खान, आतिफ असलम, राहत फतेह अली खान, शफाकत अमानत अली यांनी bollywoodमध्ये कामं केली, गाणी गायली. मूळ पाकिस्तानी असलेल्या अदनान सामीने तर भारतातच नागरिकत्व स्वीकारलं. असं असलं तरी आपल्यापैकी अनेकांना पाकिस्तानात जन्म होऊन भारतीय सिनेमात दिग्गज बनलेल्या अनेक कलाकारांबद्दल फारसं माहीत नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ. या यादीत सर्वात पहिलं नाव येतं ते लिजंडरी दिलीप कुमार यांचं. दिलीप साहेब यांचं खरं नाव मोहम्मद युसुफ खान. त्यांचा जन्म पेशावरचा. 11 डिसेंबर 1922 रोजी त्यांचा जन्म पेशावरमध्ये झाला. पुढे 1930 साली त्यांचा परिवार भारतात शिफ्ट झाला. दिलीप कुमार यांचं घर अजूनही पाकिस्तानात आहे. त्याला हेरिटेज वास्तूचा दर्जा 2014 साली नवाज शरीफ पंतप्रधान असताना देण्यात आला. 1988 साली दिलीप कुमार पाकिस्तानाला गेले होते, तेव्हा त्यांनी भावनिक होत आपल्या घराला किस केल्याचं बोललं जातं. 1997 मध्ये त्यांना जेव्हा पाकिस्तानचा निशान ई इम्तियाज हा पुरस्कार देण्यात आला, तेव्हा जमलेल्या गर्दीमुळे त्यांना आपल्याला घराला भेट देता आली नाही. 5 दशक भारतीय सिनेमावर राज्य करणाऱ्या या अभिनेत्याने 2021 साली भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरात शेवटचा श्वास घेतला. यानंतर यादीत नाव येतं कपूर खानदानाचे जनक पृथ्वीराज कपूर यांचं. हिंदी सिनेमाची भक्कम पायाभरणी करणाऱ्या विभूतींपैकी एक. 1944 साली त्यांनी पृथ्वी थिएटर्सची स्थापना केली. अनेक मोठमोठ्या भूमिका त्यांनी साकारल्या, भारतीय सिनेमाला मोठं केलं, येणाऱ्या पिढ्यांना प्रेरित केलं. त्यांचा जन्म 3 नोव्हेंबर 1906 साली समुद्री या ठिकाणी झाला, जे ठिकाण आजच्या पाकिस्तानातल्या पंजाबात आहे. आवारा, मुघल ए आझम यासारख्या सिनेमातल्या त्यांची भूमिका आज सुद्धा संस्मरणीय आहे. भारत सरकारने त्यांना दादासाहेब फाळके आणि पद्मभूषण पुरस्कारांनी सन्मानित केलं. यानंतर यादीत नाव येतं ते दिग्गज अभिनेते राज कपूर यांचं. सृष्टीनाथ कपूर असं नाव असलेल्या राज कपूर यांचा जन्म देखील पाकिस्तानचाच. 14 डिसेंबर 1924 रोजी त्यांचा जन्म पख्तूनवाला येथे झाला. राज कपूर यांच्या आजोबांनी कपूर हवेली खरेदी केली होती. किस्सा ख्वानी बाजार येथे त्यांचा जन्म एका पंजाबी हिंदू परिवारात झाला. राज कपूर यांचे वडील पृथ्वीराज यांच्या करिअरसाठी ते आधी मुंबईत आले. हळूहळू सगळी कपूर फॅमिली मुंबईत दाखल झाली. भारत पाकिस्तान फाळणीच्या जवळपास 17 वर्ष आधीच त्यांचा पूर्ण परिवार मुंबईत स्थायिक झाला होता. त्यानंतर राज कपूर आपल्या वडिलांबरोबर काम करू लागली व पुढे भारतीय सिनेसृष्टीला एक चांगला अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता मिळाला. The showman Raj Kapoor. 1980 सालच्या आसपास राज कपूर व त्यांचे पुत्र ऋषी आणि रणधीर सह अनेक सदस्यांनी या कपूर हवेलीला भेट दिल्याचं बोललं जातं. 1988 साली भारतीय सिनेसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्कार स्वीकारताना राज कपूर कोसळले व दिल्लीत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यादीतलं पुढचं नाव आहे नूर जहाँ यांचं. यांचा जन्म आणि मृत्यू दोन्हीही पाकिस्तानचाच होता. मात्र फाळणीपूर्वी ब्रिटिश इंडियामध्ये त्यांनी हिंदी चित्रपटात कामं केली. त्यांनी नाटकं सुद्धा केली आणि चित्रपट सुद्धा. पिंड दी कुडी, दोस्त, बडी माँ, खानदान हे त्यांचे सिनेमे. फाळणीनंतर त्या पाकिस्तानात गेल्या आणि तिकडे सिनेमे बनवले. त्या पाकिस्तानच्या पहिल्या दिग्दर्शक होत्या. त्यांनी हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक सुद्धा केलं. पुढे त्यांना मलिका ए तरन्नुम अर्थात क्वीन ऑफ मेलोडी अशी उपाधी दिली गेली. 1926 साली त्यांचा जन्म झाला आणि 2000 साली त्यांचा मृत्यू. तुमचे माझे सर्वांचे आवडते गुलजार साहेब, एक महान भारतीय कलाकार, कवी, लेखक, दिग्दर्शक, निर्माता असे सगळ्या भूमिका त्यांनी केल्या. त्यांच्या कविता आपल्या सर्वांच्याच आयुष्याचं साहित्यिक स्वरूपातलं प्रतिबिंब आहे. 18 ऑगस्ट 1934 साली दिना या आजच्या पाकिस्तानातल्या पंजाबात असलेल्या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव संपूर्ण सिंह कालरा असं आहे. SD Burman यांच्यासोबत 1963 साली लिरिसिस्ट म्हणून त्यांनी कामं सुरू केली. मेरे अपने, परिचय, कोशिश, आंधी असे एकाहून एक सरस सिनेमे त्यांनी दिग्दर्शित केले. गुलजार यांच्या लेखणीचे आपण सगळेच जण दिवाने आहोत. भारत भूमीची कथा असलेलं महाभारत आयुष्याचं एक परिपाठ आहे. शतकानुशतके आपण महाभारत ऐकत आलोय, पण त्याला जिवंत स्वरूप द्यायचं काम केलं ते बलदेव राज चोप्रा यांनी. हे म्हणजे दिवंगत दिग्दर्शक यश चोप्रांचे मोठे भाऊ. त्यांचा जन्म 22 एप्रिल 1914 रोजी आजच्या पाकिस्तानातल्या पंजाबात असलेल्या राहोन या गावी झाला. BR films या कंपनीची त्यांनी स्थापना केली. ते स्वतः दिग्दर्शक होते. नया दौर, साधना, अफसाना, एक ही रास्ता असे अनेक सिनेमांचं त्यांनी दिग्दर्शन केलं. यश चोप्रांनी दिग्दर्शित केलेले सुरुवातीचे सिनेमे जसे की इत्तफाक हे त्यांनी प्रोड्यूस केलं होतं.
पुढे त्यांच्या मुलाने रवी चोप्रा याने महाभारत मालिकेचे दिग्दर्शन केले. 2008 साली त्यांचं निधन झालं. यश चोप्रा दिग्दर्शक म्हणून प्रत्येक कलाकाराचं स्वप्न, हिंदी सिनेमाला समृद्ध करणाऱ्या महान फिल्म मेकर्स पैकी एक. 27 सप्टेंबर 1932 साली त्यांचा लाहोरमध्ये जन्म झाला होता. भावासोबत त्यांनी दिग्दर्शन करायला सुरुवात केली. पुढे दाग सिनेमातून त्यांनी यशराज फिल्म्सची स्थापना केली आणि मग पुढे इतिहासच घडला. दीवार, काला पत्थर, सिलसिला, चांदनी, डर, वीर झारा असे एक से बढ़कर एक चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केले, निर्मित केले. सिनेमा जब तक है जान हेच त्यांच्या आयुष्याचं ब्रीद होतं. शेवटचा सिनेमा शूट करता करताच 2012 साली ते गेले. देव आनंद एक असा कलाकार जो शेवटपर्यंत तरुणच राहिला. 50-60च्या दशकात लाखो दिलो की धडकन असणारा धरमदेव पिशोरीमल आनंद अर्थात देव आनंद यांचा जन्म शकरगड, गुरुदासपूर, पंजाब, पाकिस्तान येथे झाला होता. त्यांचं शिक्षण सुद्धा लाहोरमध्येच झालं होतं. आता देव आनंद यांची लेगेसी काय आहे ते सगळ्यांनाच माहित आहे. कमाल सिनेमे केले या माणसाने. शेवटपर्यंत मुख्य नायकाचीच म्हणजे हिरोचीच भूमिका केली. ते कायम तरुण राहिले, कधीच वृद्ध झाले नाही. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण आणि दादासाहेब फाळके पुरस्कार सन्मानार्थ दिला होता. वयाच्या 88व्या वर्षी हा तरुण 2011 साली हे जग सोडून गेला. यादीतलं पुढचं नाव भारत कुमार अर्थात मनोज कुमार यांचं. 2025 मध्ये मनोज कुमार यांचं मुंबई शहरात निधन झालं, परंतु त्यांचा जन्म अबोटाबादचा. हे तेच शहर जिथे 2011 साली अमेरिकेने तालिबानचा म्होरक्या ओसामा बिन लादेनचा खात्मा केला. हरिकृष्ण गिरी गोस्वामी असं मनोज कुमार यांचं जुनं नाव, परंतु त्यांनी सिनेमात काम करताना मनोज कुमार हे नाव वापरलं. 24 जुलै 1937 साली त्यांचा जन्म अबोटाबाद येथे झाला. ते केवळ 10 वर्षाचेच असताना त्यांचा पूर्ण परिवार दिल्लीत शिफ्ट झाला. दिल्लीच्या हिंदू कॉलेजमधूनच त्यांनी आर्ट्स मध्ये डिग्री पूर्ण केली. दिलीप कुमार आणि अशोक कुमार यांचे ते कट्टर चाहते होते. पुढे त्यांनी bollywood मध्ये जबरदस्त बस्तान बसवून अनेक वर्ष सिनेसृष्टीवर राज्य केलं. नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टी जॉईन करून राजकारणातही प्रवेश केला होता. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी मुंबईतील कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. तर ही झाली काही दिग्गज कलाकारांची माहिती जे जन्माने पाकिस्तानी परंतु कर्माने भारतीय होते. याशिवाय अजून कोणते कलाकार असे होते ज्यांचा जन्म पाकिस्तानमध्ये झाला होता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच दैनिक बोंबाबोंबला नक्की सबस्क्राईब करा.